दिल्लीतील ऐतिहासिक लाल किल्ला संकुलात एका मोठ्या चोरीची घटना घडली आहे. जैन समुदायाच्या धार्मिक कार्यक्रमादरम्यान एक कोटी रुपयांच्या किमतीचा सोन्याचा कलश गायब झाला. सातशे साठ ग्रॅम सोन्यापासून बनविलेला आणि एकशे पन्नास ग्रॅम हिरे माणिक अन पाचूने सजवलेला हा कलश उद्योगपती सुधीर जैन यांनी दिला होता. कार्यक्रमाच्या दैनंदिन प्रार्थनेसाठी तसेच काही धार्मिक विधींसाठी कलश वापरण्यात येत होता. अठ्ठावीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबर दरम्यान लाल किल्ला परिसरात जैन समुदायाकडून धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले गेले होते. दररोज पूजा, आरती, भजन, कीर्तन सुरू होते. रोजच्या प्रमाणे मंगळवारी सकाळी भाविक मोठ्या संख्येने आले होते. मंगल कलश घेऊन फरार होणारा व्यक्ती सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. कार्यक्रम सुरू झाल्यापासून तो अनेक वेळा तिथे आला, रेकी केली आणि नंतर संधी मिळताच चोरी केली. जो मंगल कलश चोरीला गेला आहे तो सातशे साठ ग्रॅम सोन्यापासून बनविलेला असून त्यावर एकशे पन्नास ग्रॅम हिरे आणि इतर रत्न आहेत. या कलशाची किंमत एक कोटी रुपये असल्याचे सांगितले आहे.